नेवासा शहरात गोमांस व साहित्य जप्त, गुन्हे शाखेची धाड. नेवासा शहरातील नाईकवाडी गल्लीत गोमांस विक्री करणाऱ्यांवर नगर गुन्हे शाखेने शुक्रवार जानेवारी दहा रोजी पुन्हा एकदा धाड घालून मोठा मुद्देमाल जप्त केला. यावेळी एक लाख एकोणतीस हजार रुपयांचे अंदाजे चारशे तीस किलो गोमांस, वीस हजार रुपये किंमतीचा इलेक्ट्रिक वजन काटा, एक हजार रुपये किंमतीचा साधा वजन काटा, पन्नास हजार रुपये किंमतीचा डीप फ्रीज, पाचशे रुपये किंमतीचा लोखंडी सत्तूर, सुरा, कुऱ्हाड, दहा हजार रुपये किंमतीचा विवो कंपनीचा मोबाईल आणि इतर साहित्य जप्त करण्यात आले. एकूण दोन लाख दोन हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. गुन्हे शाखेच्या पथकाने मिळालेल्या गुप्त माहितीवरून ही कारवाई केली. काही दिवसांपूर्वीच येथे कारवाई करण्यात आली होती, मात्र पुन्हा एकदा गोमांस विक्रीच्या अवैध धंद्याविरोधात कारवाई झाल्याने शहरात आश्चर्य व्यक्त केले जात आहे.
पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली या कारवाईला सुरुवात करण्यात आली. गुन्हे शाखेचे पोलीस नाईक संदीप दरंदले यांच्या नेतृत्वात पथकाने नाईकवाडी गल्लीत अयाज चौधरी यांच्या घरावर धाड टाकली. यावेळी गोवंशी जनावरे कत्तल करणे आणि विक्री करणारे दोन आरोपी अयाज चौधरी पंचेचाळीस वर्षे आणि उमेश चौधरी एकोणीस वर्षे स्थानिक नेवासा मोहल्ल्यातून ताब्यात घेतले. या प्रकरणी महाराष्ट्र पशुसंरक्षण अधिनियम एकोणीसशे पंच्याण्णवच्या विविध कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे.